नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता कबीर आणि उमेर दोघांनी मिळून प्लॅन केलेला असतो गुंजाला डोंगरवाडीला घेऊन जाण्यासाठी. तर लगेच कबीर उमेरला विचारत असतो, डोंगरवाडीवरून काही बातमी कळाली का परत? तेव्हा लगेच उमेर म्हणतो की गावाकडून प्रभाकरचा फोन आला होता, त्याने सांगितलंय की सत्यजितची धडपड चालूच आहे, मात्र गुंजाची आई आजारी आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे. आता कबीरने गुंजालाही या प्लॅनबद्दल सांगितलेले असते. तेव्हा आता गुंजा लगेच म्हणते, साहेबा काय झाले माझ्या आईला? मलाही तुमच्याबरोबर डोंगरवाडीला यायचं आहे, मला माझ्या आईची लई काळजी वाटते, मला तिला भेटायचं आहे. तेव्हा आता मधू तिला शांत करत असते, समजावत असते. आता कबीरही सर्वांसमोर दाखवत असतो की गुंजा तू वेडेपणा करू नको, तुला माझ्याबरोबर डोंगरवाडीला येता येणार नाही. तेव्हा आता लगेच उमेर म्हणत असतो, कबीर अरे तू चाललाय ना डोंगरवाडीला, मग जा ना घेऊन, तसंही तुझं काम आहे म्हणून चाललाय तू, आणि त्यात गुंजालाही तिच्या आईला भेटता येईल ना, मग काय प्रॉब्लेम आहे, जा तिला घेऊन. तेव्हा लगेच उमेरचे हे बोलणे ऐकून कविता म्हणते, नाही नाही, असं कसं गुंजाला घेऊन जाता येईल भाऊजींबरोबर, लोक किती नावं ठेवतील आपल्याला, कालच तर भाऊजींचं आत्ता आठवड्यात लग्न झालंय आणि लगेच असं गुंजाबरोबर बाहेर जायचं नाही, नको. तेव्हा लगेच उमेर म्हणतो, लोकांचा कशाला विचार करायचा आहे. तरी ते गुंजा मनाशीच म्हणत असते, साहेबा माझ्यापासून सुटका करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतंय, देवी आई साहेबाला मार्ग दाखव काहीतरी, जाऊ दे मला डोंगरवाडीला, नाही राहायचं आता मला इथे. त्यानंतर लगेच मधू म्हणते, गुंजा तू काळजी करू नको, तुझी आई एकदम व्यवस्थित असेल, देवाकडे प्रार्थना करतो. त्यानंतर सुबोध म्हणतो, आपण असं करूया का, गुंजाला एकटीला डोंगरवाडीला पाठवूया, कारण आता इथे शहरात राहून स्मार्ट झाली आहे ती, भरपूर शिकली आहे ना, ती जाईल तिची तिची. तेव्हा आता लगेच गुंजा म्हणते, मी एकटी, परंतु मला इथलं एवढं काही माहिती नाही आहे ना. तेव्हा मधू म्हणते, नाही नाही असं नको करायला सुबोध, गुंजा या शहरात नवीन आहे, तिला अजून काही खरंच माहिती नाही, एकटीला नको पाठवायला, आणि त्यात तिच्या आईने तिची जबाबदारी आपल्या कबीरवरती सोपवली ना, आणि त्यात असं एकटीला पाठवायचं, त्यापेक्षा जाऊ दे कबीरबरोबर, मला काय हरकत वाटत नाही कबीरबरोबर जाण्यात. तेव्हा आता लगेच रेशीम म्हणते, मलाही नाही पटत असं गुंजाला कबीरबरोबर पाठवायचं. तेव्हा वहिनी म्हणतात, मधू आपलं ठीक आहे गं, आपल्याला गुंजाचा स्वभाव माहिती आहे, आपला तिच्यावरती विश्वास आहे, परंतु लोकांचं काय गं, लोकं नावं ठेवतीलच ना, आणि त्यात कबीरचं आत्ताच लग्न झालंय, त्यामुळे दुसरं काही नाही. तेव्हा कबीर लगेच म्हणतो, आई वहिनी तुमचा दोघींचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मधू म्हणते, अरे कबीर तसं नाही आहे, तेव्हा आता कबीर लगेच म्हणतो, माझ्या घरच्यांचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग लोकांचा कशाला विचार करताय तुम्ही, जाऊ द्या ना. तेव्हा लगेच मधू म्हणते, ठीक आहे कबीर, जा तू गुंजाला घेऊन. गुंजाच्याही आईची तब्येत कशी आहे कशी नाही ती तिला बघायला नको का? तेव्हा लगेच रेशी म्हणते, थांबा एक मिनिट, आपण लोकांचा विचार करायला नकोच, ते जाऊ द्या. आपण फक्त मृण्मयीच्या मनात काय आहे, तिला गुंजाला कबीरबरोबर ती पाठवायचं की नाही हे आपण तिलाच विचारूया. आता मात्र कबीरलाही खूप मोठा धक्का बसतो, कारण आता मृण्मयी काय उत्तर देणार हेही त्याला माहिती नसतं. लगेच रेशी मृण्मयीला म्हणते, मृण्मयी तूच सांग आता, तुला काय वाटतं, गुंजाने जायला पाहिजे का कबीरबरोबर डोंगरवाडीला? तेव्हा आता लगेच मृण्मयी म्हणते की मला लग्न करून या घरात आलेले फक्त 8 दिवस झाले आणि त्यात मला मम्माची एवढी आठवण येते, तर ही तर खूप दिवसापासून तिचं घर सोडून इथे आली ना, तिला किती आठवण येत असेल ना तिच्या आईची. त्यामुळे गुंजाने आईला भेटायला जायला पाहिजे, परंतु कबीरबरोबर मीही डोंगरवाडीला जाणार आहे. आता मात्र मृण्मयीचे हे बोलणे ऐकून कबीर आणि गुंजा दोघांनाही धक्का बसलेला असतो. मृण्मयी म्हणत असते, गुंजाला जर डोंगरवाडीला कबीरबरोबर जायचं असेल तर मलाही जायचं आहे, मीही डोंगरवाडी बघून घेईल, नेमकं गुंजाची डोंगरवाडी कशी आहे ते. त्यानंतर इथे बाबळीही खूपच काळजीत पडलेली असते, कारण पोलिसांनी सत्यजितला पकडण्यासाठी सापळा रचलेला असतो. मात्र तिला खूप टेन्शन आलेले असते, कारण सत्यजितनेही एका पोलीस अधिकाऱ्याला वेठीस धरलेले असते. आता काही काय होणार याची तिला खूप काळजी वाटत असते. तर इथे घरात कडूआजीला काही आठवत नसते, ती एकटक नुसती बाबळीकडे बघत असते, ना काही बोलत असते. आता बाबळीला गुंजाचीही खूप काळजी वाटत असते, ती गुंजी तिकडे शहरात ठीक असेल की नाही. तेवढ्यात ती त्या काकांना बोलवते आणि सत्यजितची माहिती विचारत असते, काही तपास लागला की नाही असे त्यांना विचारत असते. तेव्हा लगेच ते काका बोलतात, नाही अजून, पोलिसांनी सापळा रचलेला आहे, मात्र सत्यजितही मागे हटायला तयार नाही. तेव्हा बाबळी म्हणते, त्याला मी सांगितलं होतं या लढाईच्या याच्यात पडू नको, मला गुंजीला तुझी अजून खूप गरज आहे, परंतु आता काय करतोय कुणास ठाऊक, पण मी त्याला शपथ घातलेली आहे, तो नक्की सुखरूप घरी येणार, मला माहिती आहे, असे आता इथे बाबळी विचार करत असते. त्यानंतर इथे मधू म्हणते, अगं मृण्मयी तू कशाला जाते डोंगरवाडीला? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, हो आत्तू, मलाही जायचंय कबीरबरोबर डोंगरवाडीला. आता मृण्मयी मनाशीच विचार करते की कबीरचं नेमकं काय सत्य आहे हे डोंगरवाडीला गेल्याशिवाय समजणार नाही.
त्यामुळे मी आता हट्टच धरणार आहे डोंगरवाडीला जाण्याचा. तेव्हा कविता म्हणते, अगं मृण्मयी, डोंगरवाडीला कुठे जातेस तू? इकडे मस्त फिरायला जायचं सोडून. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही, कबीर आणि गुंजाबरोबर मीही जाणार आहे डोंगरवाडीला. मलाही डोंगरवाडी बघायची आहे, नेमकं कशी आहे ते. तेव्हा लगेच ती गुंजाला म्हणते, गुंजा येऊ ना गं मी तुझ्या डोंगरवाडीला, तू मला सगळं दाखवशील ना तिथून फिरून मस्त काय काय आहे तुमच्या गावात ते, तुला तशी सगळी माहिती आहे ना तुमच्या गावची. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी तू नाही येऊ शकत माझ्याबरोबर डोंगरवाडीला. मात्र मृण्मयी म्हणत असते, नाही मला यायचंय. आता इथे कबीरचे टेन्शन वाढलेले असते. कबीर मनाशीच म्हणत असतो, प्लीज मृण्मयी असं नको करू, हा गुंता सोडवण्यासाठी मी डोंगरवाडीला चाललोय आणि त्यात तू तिथे येऊन आणखीन गुंता कायमचा वाढवून ठेवू नको, असे आता तो मनाशीच बोलत असतो. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, का कबीर, का नाही येऊ शकत मी तुझ्याबरोबर? गुंजा तुझ्याबरोबर येऊ शकते, मग मी का नको? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, कारण गुंजाला गावाकडची सवय आहे, तिला सगळी माहिती तिथली आणि सत्यजितने एका पोलीस अधिकाऱ्याला वेठीस धरलेलं आहे आणि सत्यजितची आणि गुंजाची खूप चांगली ओळख आहे, त्यामुळे मला तिथे गुंजाची खूप मदत होईल. त्यामुळे प्लीज माझं ऐक, तू नको येऊ आणि गुंजाला माझ्याबरोबर येऊ दे. आणि तसंही मृण्मयी, मी तुला प्रॉमिस दिलं आहे ना, मग मी लवकरच येईल. तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? आता मृण्मयी मनाशीच म्हणते, कबीर कधी कधी ना मला असं वाटतं तुझं माझ्यावरती प्रेमच नाही आहे, त्यामुळे कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावरती? तर लगेच कबीर म्हणतो, बोल ना मृण्मयी, मी जाऊ का? तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तुला नाही येता येणार, मी तुला कसं समजावून सांगू, मलाच कळत नाही आहे मृण्मयी. तेव्हा आता मृण्मयी कबीर आणि गुंजाला डोंगरवाडीला जाऊ देणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि डोंगरवाडीला गेल्यानंतर कबीर आणि गुंजाला सत्यजित मदत करेल की नाही. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.